नमस्कार मैत्रिणींनो, तर आता लाडक्या बहिणींना मिळणार आणखी एक मोठं गिफ्ट. मित्रांनो, याबद्दलची सविस्तर अपडेट काय आहे हे जाणून घेऊया आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिलांच्या जीवनात एक नवीन वळण घेत आहे. या योजनेतून आत्तापर्यंत केवळ मासिक आर्थिक सहाय्य मिळत होते, परंतु आता सरकारने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी अनेक नवीन उपक्रम सुरू केले. जून महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षा करत असताना आता राज्यातील लाडक्या बहिणींना सरकारकडून एक मोठं आश्चर्य मिळालं आहे. तर मैत्रिणींनो, आता महाराष्ट्र सरकारने एक क्रांतिकारी निर्णय घेत लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना स्वतःच्या नागरी सहकारी पतसंस्था स्थापन करण्याची मुभा दिली आहे. या निर्णयामुळे महिला आपल्या मासिक मिळणाऱ्या पंधराशे रुपयांपैकी काही भाग बचत करून सामूहिक गुंतवणुकीच्या माध्यमातून अधिक फायदा मिळवू शकतील. या पतसंस्थांच्या स्थापनेमुळे महिलांना आर्थिक नियोजन शिकता येईल आणि त्यांच्यातील उद्योजकता वृत्ती विकसित होईल. पारंपरिक बचत पद्धतीच्या तुलनेत पतसंस्थेतून अधिक व्याज मिळते आणि आपत्कालीन परिस्थितीत कर्जाची सुविधा देखील उपलब्ध होते. तर मैत्रिणींनो, आता ही विनातारण कर्जाची जी सुविधा आहे तर ही एक मोठी उपलब्धी आहे. सरकारने लाडकी बहीण योजनेच्या हमीवर कर्ज देण्याचा निर्णय घेतला आहे, जो महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी एक मोठं पाऊल आहे. केंद्र सरकारच्या मुद्रा योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने लाडकी बहीण कर्ज योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. तर या योजनेअंतर्गत पात्र महिलांना चाळीस हजार रुपयांपर्यंत कर्ज मिळू शकते. या कर्जाची सर्वात मोठी वैशिष्ट्य म्हणजे ती पूर्णपणे विनातारण असेल, म्हणजे कोणत्याही प्रकारची गहाण ठेवण्याची गरज नाही. कर्जाची परतफेड मासिक मिळणाऱ्या हप्त्यातून केली जाईल, ज्यामुळे महिलांवर अतिरिक्त आर्थिक ताण येणार नाही. तर मैत्रिणींनो, आता मुख्यमंत्री आणि मुंबई बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. मुंबई बँकेच्या कार्यक्षेत्रातील लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना एक लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळू शकेल. ही रक्कम सामान्य कर्जाच्या तुलनेत अडीच पट जास्त आहे. तर या विशेष सुविधेमुळे मुंबई आणि परिसरातील महिलांना मोठ्या प्रमाणावर व्यावसायिक संधी मिळतील. छोटे व्यवसाय सुरू करणे, दुकान उघडणे किंवा कौशल्य विकसनासाठी ही रक्कम उपयोगी ठरेल. या सुविधेसाठी लवकरच अर्ज प्रक्रिया आणि नियमावली जाहीर केली जाईल. तर मैत्रिणींनो, अनेक महिला आता जून महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. सरकारी माहितीनुसार सत्तावीस आणि अठ्ठावीस जून रोजी महिलांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा केली जाण्याची शक्यता आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे की जून महिन्याच्या शेवटीपर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात रक्कम जमा केली जाईल. तर लाडकी बहीण योजना आता केवळ आर्थिक सहाय्य देणारी योजना नाही, तर महिला सक्षमीकरणाचं एक सशक्त माध्यम बनत आहे.
या योजनेतून महिलांना उद्योजिका बनण्याची संधी मिळत आहे. स्वतःचा व्यवसाय सुरू करून आर्थिक स्वावलंबन मिळवता येत आहे. मैत्रिणींनो, आता पतसंस्था स्थापनेमुळे महिलांमध्ये आर्थिक साक्षरता वाढेल आणि त्यांना बँकिंग व्यवस्थेची माहिती मिळेल. सामूहिक बचतीमुळे मोठी रक्कम जमा करून त्यावर चांगला व्याज मिळेल. या पैशाचा उपयोग करून महिला मोठे व्यवसाय देखील सुरू करू शकतील. तर या नवीन उपक्रमांमुळे राज्यातील महिलांच्या आर्थिक जीवनात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. विनातारण कर्जामुळे अनेक महिला ज्यांना आतापर्यंत कर्ज मिळत नव्हते त्यांनाही आता संधी मिळेल. चाळीस हजार रुपयांच्या कर्जातून छोटे व्यावसायिक उपक्रम सुरू करता येतील. तर मुंबई बँकेच्या एक लाख रुपयांच्या कर्जामुळे मध्यम आकाराचे व्यवसाय सुरू करता येतील. दुकान, कार्यशाळा, छोटे उत्पादन केंद्र इत्यादी संधी उपलब्ध होतील. या सर्व सुविधांमुळे महिलांचे आर्थिक जीवन सुधारेल आणि त्यांना समाजात एक वेगळी ओळख मिळेल. तर मैत्रिणींनो, आता सरकारने स्पष्ट केलं आहे की हे फक्त सुरुवात आहे. लाडकी बहीण योजनेतून महिलांच्या संपूर्ण आर्थिक सक्षमीकरणासाठी अनेक नवीन उपक्रम राबवले जातील. कर्ज वितरणाची प्रक्रिया लवकर सुरू होईल आणि पात्र महिला या सुविधांचा लाभ घेऊ शकतील. तर या योजनेमुळे महाराष्ट्रातील महिलांच्या जीवनात एक नवीन अभ्यास सुरू अध्याय सुरू होत आहे. आर्थिक स्वावलंबन, उद्योजकता आणि सामाजिक सक्षमीकरणाचं हे महत्त्वाचं पाऊल राज्यातील महिलांच्या भविष्यासाठी फार महत्त्वाचे ठरेल. तर मैत्रिणींनो, ही होती लाडकी बहीण योजनेची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.